Star Marathi daily news.
ज्योत अनंतात विलीन झाली, स्मृती आठवणीने दाटून आली. भाव सुमनांनी ओंजळ भरुणी वाहतो आम्ही श्रद्धांजली. कळवण्यात अत्यंत दुःख होत आहे की आमचे छोटे भाऊ कैलासवासीय श्री प्रदीप विनायक वायाळ वय वर्ष चाळीस यांचे शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले असून त्यांचा दशक्रिया विधी रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक सात वाजून तीस मिनिटांनी श्री म्हसोबा महाराज पाझर तलाव मुक्काम टाकेवाडी, पोस्ट कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी होईल. याची सर्व नातेवाईक आप्तेष्ट यांनी नोंद घ्यावी ही विनंती. प्रदीप यांच्या अचानक जाण्याने कुटुंबाला झालेल्या दुःखातून परमेश्वराने सावरण्याची शक्ती द्यावी हीच प्रार्थना. आमच्या स्टार मराठी डेली न्यूज परिवाराच्या वतीने तसेच हुतात्मा बाबू गेनू विद्यालय एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार दहावीची बॅच मित्रपरिवार यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल समस्त वायाळ परिवार आणि अप्तेष्ट वरपे, जाधव, गभाले, चिखले, लांडे, सावंत, निघोट, कुरकुटे, ढेरंगे, तुट्टूत, गाडगे, डुकरे, सोनावणे, देवकर, नायकोडे, भंडारी, लामखेडे तसेच समस्त ग्रामस्थ टाकेवाडी, Nandur, Vitthalwadi. Star Marathi daily news संपादक सचिन वायाळ. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.